नमस्कार. त्रिपुरी नावाच्या दानवाने ब्रह्मदेवाची आराधना करून ब्रह्मदेवास प्रसन्न करून घेतले आणि प्रसन्न होताच त्याने त्यांच्याकडून अमरत्वाचे वरदान प्राप्त करून घेतले. अमरत्वाचे वरदान प्राप्त होताच त्याने सर्व देवतांना सतावून सोडले आणि विष्णूलाही त्याचा प्रतिकार करता येईना. शेवटी सर्व देवांनी मिळून शंकराचा धावा केला आणि शंकरांनी त्याच्याशी 3 दिवस युद्ध करून कार्तिक शुद्ध पौर्णिमेस त्याचा वध केला. त्यामुळे या दिवशी जर आपण हा खास उपाय केला तर शंकराच्या कृपेमुळे आपल्यावर लक्ष्मीचा वर्षाव होईल. याकरिता कार्तिक शुद्ध पौर्णिमेच्या सायंकाळी 3 पणत्या घेऊन त्या 3 पणत्यांमध्ये 3 त्रिपुरी वाती घालून त्यामध्ये तूप घालून एका पणतीमध्ये नागकेशर, दुसऱ्या पणतीमध्ये 3 वेलची आणि तिसऱ्या पणतीमध्ये 3 काळी मिरी घेऊन त्या तिन्ही पणत्या शिवमंदिरात घेऊन जायच्या आणि तेथे गेल्यावर त्या प्रदीप्त करायच्या आणि शंकरांना आराधना करायची. असे केल्यास आपल्यावर शंकराच्या कृपेमुळे लक्ष्मीचा वर्षाव होत राहील.